चालतो हे असलं तो न्हू दिव्यांचं हे आसता तो न्यू पुनव आसली रे काळीची कसली तरी सोशल तरी ती न्हू तो सुद्दां गाडी.
तयारी चालू आसा. कारण आयज आमचो दीपोत्सव फाल्यां जातलो, परवा आठ तारीख, सात तारीख आनी आठ तारीख ह्या दिसा आमी उत्सव साजरो करतलो. फाल्यां आमचो ह्या वर्सा आमचो तीस तिसरे वरास दीपोत्सवाचे, उदरगत मांद्रे आयोजीत दीपोत्सव दोन हजार पंचवीस हो तिसरे वरास आसा. आनी तुमकां खबरच आसतली की आमी दोन वर्सां जाली हो मोठ्या उमेदीन आमी साजरो करतात.
हो बांद खजनगुंडो बांद हो अख्ख्या म्हणटा तसो ऑल्डार आमचो फा फामाद जाल्लो आसा. आनी तेतून करून आमचो जो आमदार आसा मांद्रे मतदारसंघाचो, तेणी तर तेका आयज रंगरूप दिल्लेलें आसा ह्या खाजनगुंड बांदाक. आनी आयज जर पळोवंक वयशात जाल्यार आमचे पार्शा गांवचे जे कलाकार जे आसात ते हांगा आपली कला सादर करतात, आपले पाक कौशल्य हे सगळे आपल्या लोकांक हांगा ते दाखोवंक मेळटा. ह्या बा जो.
संकल्पना कित्या खातीर अशी संकल्पना फुडें आयली आनी सलग तीन वर्सां तुमी करता?
आमचो थर्ड एडिशन म्हणजे ती तिसरे वर्स आमी दीपोत्सव खजनगुंडो बांद पार्से हांगासर सेलिब्रेट करता. तुवें विचारल्या प्रमाणे कित्याक संकल्पना येयली, कित्याक विचार येयलो? विचार इतल्याच खातीर की जी आमची संस्कृती आहा, जी आमची संस्कृती जी इतले पारंपारीक चालूच आसा आनी ती चाल चलता आसतना आमच्या फुडल्या पिळगेक, फुडल्या फ्युचराक, आमच्या ल्हान ल्हान भुरग्यांक कळपाक जाय आमची संस्कृती कितें आहा ती. खूब जाण म्हणटात, अरे कार्यक्रम जाता, कार्यक्रम करता, पूण त्या कार्यक्रमाच्या फाटल्यान कितें उद्देश आहा तो इम्पॉर्टंट आहा. ह्यो कार्यक्रम करता आसतना आमी मुद्दामून बारीक ल्हान भुरगे जे कला आनी संस्कृतीन रुची दवरतात तांकां आमी एक प्लॅटफॉर्म दितात. म्हणजे तुमी पळयता आसतले, कॉम्पिटिशन जेन्ना आसता व्हडले व्हडले तेन्ना ते कॉम्पिटिशनाक त्या लेवलीचेच भुरगीं पार्टिसिपेट जाता. पूण आमी हांगासर प्रत्येक गांवा गांवांतली बारीक बारीक भुरगीं जी फुडें सरोंक सोदता तांकां आमी प्लॅटफॉर्म दिता. मागीर ती डान्स जावं, सिंगींग जावं किंवा वेशभुशा जावं, इतर गोश्टी सगळे म्हणजे आमच्या संस्कृतीन जे जे आसा तितके आमी हांगासर सादर करतात. मागीर ती आकाशकंदील स्पर्धा आसूं, रांगोळी स्पर्धा आसूं किंवा इतर गोश्टी आसूं. परत आमचे पेडणेकारांचे फूड स्टॉल आसता, म्हणजे पेडणेकार आमचे पेडणेकाराचें जेवण जें आसता तें हांगासर आमी फूड स्टॉल्स करून जे आख्ख्या गोंयचे वा सिंधुदुर्गच्यान येतात लोक हांगा दिपोत्सव पळोवपाक, तेंच्या खातीर आमी हांगासर आमचे महिला जी आहा ती महिला फूड स्टॉल करून आमचे पेडणेकरांचे रुचीचें जेवण ते हांगासर आमी तांकां हांगासर अवेलेबल करून दितात. आठ तारखेक आसा आनी आठ तारखेक तो पांचाच्यान सुरवात जातले. वेगळे वेगळे कार्यक्रम, आमची ल्हान ल्हान भुरगीं आमच्या गांवची वेशभुशाक पार्टिसिपेट जातली. साठ सत्तराच्या वयर भुरग्यांनी एंट्री दिल्ली आहात, अडीचशेच्या वयर आकाशकंदील येयलेले आहात, सत्तराच्या वयर रांगोळी स्पर्धेक पार्टिसिपेट जाल्ले आहात. करता आसतना दिपोत्सवाचो मेजर आमचो सेंटर पॉयंट म्हणजे मेन हे हे आसतलो तो म्हणजे आमचो एकलव्य पुरस्कार. तुमी पळयता आसतले देशभर म्हणजे सेंट्रल गव्हर्मेंट सदांच पुरस्कार दितात, द्रोणाचार्य एवॉर्ड, परत अर्जुना एवॉर्ड अशे दितात. पूण आमी जेन्ना चिंत्ता म्हणजे आमी खंय तरी एवॉर्ड दिवंक जाय तेन्ना आमी एकलव्य दवरला. आनी एकलव्य कित्याक दवरला? एकलव्य दवरला कारण सगळ्यान व्हडलो धनुर्धर त्या युगान आसलो तो एकलव्य आसलो, फक्त तो कमी समाजाचो आसलो म्हणून फाटीं पडलेलो. पूण आयज तेचें अस्तित्व म्हणजे तेचे आमकां अभिमान आसूंक जाय की तो सगळ्यान व्हडलो धनुर्धारी आसलो आनी सगळ्यान व्हडलो धनुर्धारीचो एवॉर्ड आमच्या आमच्या मतदारसंघान ज्या भुरग्यान एचीव केला, ज्या भुरग्यान म्हणजे त्रासांतल्यान वयर सरोन सगळे डिफिकल्टीज फेस करून तेणी एचीव कितें तरी आमच्या राज्या खातीर केला किंवा देशा खातीर केला, तेका आमी हो एवॉर्ड दितात.
कितली उपस्थिती अपेक्षीत धरता?
आतां फ्लो जाता ते प्रमाणे आमी सांगूंक शकना, पूण लास्ट टायम धा हजाराच्या वयर फ्लो जाल्लो जो रिपोर्ट आमकां मेळ्ळा. पूण हे फावट म्हाका दिसता तेच्याहून चड जातलो, कित्याक हे फावट आनीक खूब वेगळे वेगळे आमी कार्यक्रम दवरलेले आसात. आनी डेफिनेटली शेनवार आसल्या कारणान आयतारा हॉलिडे आहा, तो तेका लागून कंटिन्युअसली रातभर हांगासर लोकांची उपस्थिती आसतली. पूण आमी सदांच चिंता एकलव्य पुरस्कार ह्यो आहा तो मुख्यमंत्र्याच्याच हातीन तो त्या भुरग्यांक मेळचो हे इंटेन्शनान तो एकलव्य पुरस्कार दवरता.
आतां तुमी धा हजाराच्या वयर अपेक्षीत म्हणटात जाल्यार तेंची वेवस्था कशी?
सगळी वेवस्था केल्ली आहा. पार्किंग तुमी दाव्या बाजून पळयता, पार्किंगेची सोय केल्ली आसा, वयल्या बाजून पार्किंगेची सोय केल्ली आहा. बाकीची वेवस्था आहा ती लॉ एंड ऑर्डर जावं म्हणजे पुलीस फोर्स जावं किंवा ट्रॅफिक पुलीस जावं, हांकां सगळ्यांक तेंच्यांनी स्कीम काडलेली आसा आनी त्या स्किमी प्रमाणे तेंचे ड्युटीज तांकां अलॉट केल्ली आसा. आनी म्हाका दिसता कितले लोक येयले जाल्यार कांय कोणाक त्रास जावचे ना इतकी आमी केअर घेतला. आमची आमची कमिटी आहा, ऑर्गनायझींग कमिटी, अजीत मोरजकर अध्यक्ष आहा तेचो, पंच पंचायत एंटायर पार्शाची पंचायतूय आसा, तशें सगळे पंच मेंबर आमचे मांद्रे मतदारसंघाचे आहात, आमचे वेल विशर्स कार्यकर्ते सगळे आहात, ते फूल आपले आपली स्वताचे प्रोग्राम कसो जबाबदारी घेवन काम करता.
Yes, thank you.